जेव्हा मी लहान होतो तेव्हा माझं कुटुंब परदेशात राहत होतं. काही वर्ष मी इंडोनेशियामध्ये राहिलो. माझ्या आईकडे इतके पैसे नव्हते की मला अमेरिकन मुलं जिथं शाळेत जात होती तिथं पाठवता येईल. पण तिला वाटत होतं की मला अमेरिकन शिक्षण मिळणं खूप महत्वाचं आहे. म्हणून तिने स्वतः मला सोमवार ते शुक्रवार अतिरिक्त धडे शिकवण्याचं ठरवलं. पण तिला कामावर जावं लागत असल्यामुळे ती हे शिकवणं सकाळी 4:30 वाजता करत असे. मी कधी तक्रार केली तर ती फक्त एक कटाक्ष टाकायची आणि म्हणायची, हे माझ्यासाठीही काही पिकनिक नाही बस्टर. माझे वडील माझ्या 2 वर्षातच असताना आम्हाला सोडून गेले. माझं बालपण पोषण एकट्या आईने केलं, जिला काम करावं लागायचं आणि अनेकदा बिल भरणंही कठीण व्हायचं. ती मला इतर मुलासारखं गोष्टी देऊ शकत नव्हती. मला अनेकदा वडिलांची उणीव जाणवायची. मी एकटा वाटायचो आणि अनेकदा मला असं वाटायचं की मी कुठेच बसत नाही. म्हणून मी शाळेत नेहमी लक्ष देत नव्हतो. काही चुकीच्या गोष्टी केल्या आणि काही वेळा अडचणीतही पडलो. माझं आयुष्य वाईट वळणावर जाऊ शकत होतं, पण मी नशीबवान होतो. मला दुसरी संधी मिळाली. कॉलेज आणि लॉ स्कूलला जाण्याची ती संधी होती आणि माझं स्वप्न पूर्ण करता आलं. माझी पत्नी फर्स्ट लेडी मिशेल ओबामा हिचीही कहाणी अशीच आहे. तिच्या आईवडिलांनी कॉलेजला जाणं नाही पाहिलं आणि त्याच्याकडे फार पैसे नव्हते, पण त्यांनी मेहनती होती. ते खूप कष्टाळू होते आणि मिशेल ही मेहनती केली आणि म्हणून ती त्या देशातील सर्वोत्तम शाळामध्ये जाऊ लागली. कदाचित तुमच्याकडे हे फायदे नसतील, कदाचित तुमच्याकडे या संधी नसतील, कदाचित तुमच्या आयुष्यात असे प्रौढ नसतील जे तुम्हाला आधार देतील. कदाचित तुमच्या कुटुंबात कोणाची नोकरी गेली असेल आणि पैसे कमी असतील. कदाचित तुम्ही अशा परिसरात राहत असाल जिथे सुरक्षित वाटत नाही किंवा तुमचे मित्र चुकीच्या गोष्टी करायला भाग पाडत असतील. कदाचित तुम्ही एक लहान महान मोठा लेखक होऊ शकता, पण तुम्हाला ते कळणार नाही जोपर्यंत तुम्ही इंग्रजी वर्गात तो निबंध लिहित नाही. कदाचित तुम्ही एक संशोधक, शोधकर्ता होऊ शकता, पण तुम्हाला ते कळणार नाही जोपर्यंत तुम्ही विज्ञान प्रकल्प करत नाही. कदाचित तुम्ही महापौर, खासदार किंवा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश होऊ शकता, पण तुम्हाला ते कळणार नाही जोपर्यंत तुम्ही विद्यार्थ्यांचे सरकारमध्ये भाग घेत नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही. तुम्ही काहीही करायचं ठरवलं त्यासाठी शिक्षण आवश्यक आहे. डॉक्टर, शिक्षक, पोलीस अधिकारी, नर्स, आर्किटेक्ट, वकील, सैनिक, कोणत्याही क्षेत्रासाठी चांगलं शिक्षण हे आवश्यक असतं.
तुम्ही शाळा सोडून चांगल्या नोकरीत थेट प्रवेश घेऊ शकत नाही. त्यासाठी मेहनत, प्रशिक्षण आणि शिक्षण आवश्यक आहे. हे फक्त तुमच्या आयुष्यासाठी नाही, तुमच्या शिक्षणावर देशाचं भविष्य अवलंबून आहे. तुम्ही विज्ञान आणि गणितातून मिळवलेले ज्ञान आणि कौशल्य कर्करोग, एड्स यासारख्या आजारावर उपचार शोधण्यास, नवीन ऊर्जा तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी आणि पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी उपयोगी पडतील. इतिहास आणि समाजशास्त्रातून मिळवलेली समज गरिबी, गुन्हेगारी, भेदभाव यांच्याशी लढण्यासाठी आणि देश अधिक न्यायपूर्ण आणि मुक्त बनवण्यासाठी उपयोगी पडेल. तुमच्या सर्जनशीलतेतून नवी कंपन्या निर्माण होतील, रोजगार वाढेल आणि अर्थव्यवस्था मजबूत होईल. जर तुम्ही शाळा सोडली तर तुम्ही फक्त स्वतःवरच नाही तर देशावरही हार पत्करता. स्वतःचा भार स्वतः होऊन जाता, इतरांना भार वाटू लागता. मी जाणतो की शाळेत चांगलं काम करणं नेहमी सोपं नसतं, पण तुमचं घर, तुमचं रूम, तुमचं आर्थिक स्थिती हे काही कारण नाही अभ्यास टाळण्याची. शाळा सोडणं, शिक्षकांना उलट उत्तर देणं, वर्ग चुकवणं यासाठी कोणतंही कारण लागत नाही. मित्रांनो, तुम्ही जिथे आहात तिथून तुम्ही कुठे जाल हे तुम्ही ठरवता. कोणी तुमचं भविष्य आधीच लिहिलेलं नसतं. अमेरिकेत तुम्ही स्वतःचं भविष्य स्वतः लिहिता. म्हणून आज मी तुम्हाला आव्हान करतो, तुमचं स्वतःचं शैक्षणिक ध्येय ठरवा आणि ते पूर्ण करण्यासाठी मेहनत करा. ते ध्येय अगदी साधं असू शकतं. रोजचं गृहपाठ पूर्ण करणं, वर्गात लक्ष देणं, रोज थोडं वाचन करणं. कदाचित तुम्ही एखाद्या उपक्रमात भाग घ्याल, समाजसेवा कराल किंवा एखाद्या मित्रासाठी उभं राहाल तो चिडवला जातोय म्हणून. मित्रांनो, पण जे काही ठरवाल त्यासाठी पूर्णपणे झटणं आवश्यक आहे, मेहनत करणं आवश्यक आहे. टीव्हीवर दाखवलं जातं की यश सहज मिळतं, पण खरं यश कठीण असतं. तुम्हाला प्रत्येक गोष्ट आवडेल असं नाही, प्रत्येक शिक्षकाशी तुमचं जुळेल असं नाही, प्रत्येक गृहपाठ लगेच उपयोगी वाटेल असं नाही, पण प्रयत्न करत राहणं हे मात्र खूप गरजेचं आहे. यशस्वी लोक हेच करतात जे अपयशातून शिकतात. मित्रांनो, जे के रॉलिंग हिचं पहिलं हॅरी पॉटर पुस्तक 12 वेळा नाकारलं गेलं. मायकेल जॉर्डन या शाळेच्या बास्केटबॉल टीम मधून काढून टाकलं गेलं. त्याने शेकडो गेम्स हरले, हजारो चॉकलेट चुकवले, पण तो म्हणतो, मी वारंवार अपयशी ठरलो म्हणूनच मी यशस्वी झालो. अपयश तुम्हाला शिकवतात. जर तुम्ही अडचणीत आलात तर तुम्ही वाईट व्यक्ती नाही, तुम्हाला फक्त अधिक प्रयत्न करायचे आहे. जर तुम्हाला कमी गुण मिळाले तर तुम्ही मूर्ख नाही किंवा ढ नाही, तुम्हाला फक्त अधिक अभ्यास करायचा आहे. कोणीही सर्व गोष्टी जन्मतः चांगला नसतो मित्रांनो, लक्षात ठेवा. मेहनतीने चांगलं व्हावं लागतं, मेहनतीने चांगलं होता येतं. प्रश्न विचारायला घाबरू नका, मदत मागायला लाजू नका. मदत मागणं हे कमजोरीचं नाही तर धैर्याचं लक्षण आहे, हे लक्षात ठेवा.
एक विश्वास प्रौढ शोधा, आई, आजी, शिक्षक, कोच किंवा समुपदेशक, आणि त्यांना सांगा की तुम्हाला तुमचं ध्येय गाठायचं आहे. कधी डिस्करेज वाटेल, कधी वाटेल की लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवणं थांबवलंय, पण स्वतःवर विश्वास ठेवणं थांबवू नका. कारण जेव्हा तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवणं सोडून देता, हार मानता, तेव्हा तुम्ही सगळं काही गमावून बसता. अमेरिकेची कहाणी ही हार मानणाऱ्याची नाही, ते प्रयत्न करणाऱ्यांची आहे, ती देशावर प्रेम करणाऱ्यांची आहे, जे नेहमी सर्वोत्तम देतात. मित्रांनो, 250 वर्षापूर्वी विद्यार्थ्यांनी क्रांती केली आणि आज देश स्थापन केला. 75 वर्षापूर्वी विद्यार्थ्यांनी युद्ध जिंकलं, नागरी हक्कासाठी लढा दिला आणि माणसाला चंद्रावर पाठवलं. 20 वर्षापूर्वी विद्यार्थ्यांनी गुगल, ट्विटर, फेसबुक तयार केलं आणि संवादाची पद्धत बदलून टाकली. मित्रांनो, जीवनामध्ये कितीही अडचणी आल्या तरी थांबायचं नसतं, फक्त प्रयत्न करत राहायचं, स्वतःवरती विश्वास ठेवायचा आणि प्रयत्न करत राहायचं. यश हे 100% मिळणार असतं आणि मिळत असतं.